एक साध्या घरातला पेपर वाटणारा पोरगा रामेश्वरचा, लोकांचे पेपर वाटीत होते सकाळी सकाळी, असा तो पोरगा शिक्षणाने आणि देशभक्तीने आपल्या देशाचा राष्ट्रपती झाला. त्यांचं नाव अब्दुल कलाम साहेब. होऊ शकतं, काही होऊ शकतं. त्यामुळे पोराला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही हिंमत खचून न जाता तुम्ही फक्त मन लावून अभ्यास करायचा आहे, बाकी सांभाळायला पाठी राखा. इंदुरीकर महाराज तुमच्या संग आहे. महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला असलं, मला तरी वाटतं जीवनात तुम्हाला कधी काही कमी पडेल असं वाटणार नाही. तुम्ही भविष्यात या शाळेतले शिकणारा विद्यार्थी आहे एवढं जरी सांगितलं तरी तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळू शकते. माणसाने प्रयत्न केले पाहिजे. मी जे माझ्या गावात काम केलं पंचवीस वर्ष, त्याचं फळ मला मिळालं. म्हणून आपल्या कामात देव पाहिला पाहिजे. मी माझ्या कामात देव पाहिला तसं तुम्ही तुमच्या कामात देव पहा. तुम्हाला खोटं वाटेल, बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, डेप्टी कलेक्टर, कलेक्टर आमच्याकडे ट्रेनिंगला येते. मी सातवी शिकेल, मला लाज वाट. तुमचे बी डी ओ साहेब बी ट्रेनिंगला होते आमच्याकडे, हे साहेब बी होते ना आमच्या गावाला ट्रेनिंगला. म्हणजे का मोठेपणासाठी नाही सांगू राहिलो मी. सरकार का पाठवतं आम्हाला आमच्याकडे त्यांना? आम्ही केलेलं काम, आम्ही मनापासून केलेलं काम ते प्रत्यक्ष पहा, ह्या सरकारचा हेतू आहे. आणि उद्या देशाला तशी सर्व्हिस मिळाव, तशी ट्रीटमेंट मिळाव, ही त्यांचा हेतू आहे. अर्थात माझ्या गावातले लोक माझा टॅक्स शंभर टक्के भरते, हे सगळ्यात महत्वाचं आहे. पाच हजार रुपये टॅक्स भरते. तुम्ही सगळे विद्वान मंडळी आहे, पाच मिनिटात तुम्हाला महत्वाचं सांगतो ना, आठवितो. पाच हजार रुपये माझ्या इथले लोक टॅक्स भरते, शंभर टक्के भरते. गरीबातल्या गरीब भरतो. माझ्या इथे जी शेवंताबाई गायकवाड, बिर्लाबाई मुचक, शशिकलाबाई पेरे, साखरबाई मुचक या महिला विधवा आहे, यांना मुलबाळ नाही, या घरकुलात राहत्या, यांना एक गुंठा जमीन नाही, लोकांची मंजुरी करत्या, तरी पाच हजार वर्षाच्या पहिल्या दिवशी भरत्या. याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे गरिबी? भरत्या. का भरते माझ्या इथले लोक? आम्ही त्यांना तेवढ्या सुविधा देतो. काय सुविधा देते आमची ग्रामपंचायत? चाळीस लाख आम्हाला जमा होते, बत्तीस लाख आमचा खर्च आहे, आठ लाख आम्हाला नफा आहे माझ्या ग्रामपंचायतला. तुम्हाला गणित सांगतो बघा, चाळीस लाख जमा होते, पाच हजार आणि आठशे घराची चाळीस लाख, बत्तीस लाख वर्षाचा खर्च, आठ लाख आम्हाला नफा. सरकार देते ते वेगळं. मला तीन कोटीचे पुरस्कार मिळाले आतापर्यंत. जिल्हा परिषद देते ते वेगळं, आमदार देतो ते वेगळं. पंकजाताई आल्या, लोणीकर साहेब आले, आदित्य ठाकरे आले, शरद पवार साहेब आले, जयंत पाटील साहेब आले, गाव पाहिले, सगळ्यांना दहा लाख वीस लाख देऊन गेले. आम्ही कोणाला पत्र दिलं नाही का, आम्ही कोणाला हात पसरलं नाही, त्यांनीच दिलं. बिचारे ते स्वतः जाते, गेलं नाही. असे बी कोटीच्या कोटी रुपये पुढाऱ्याने दिले, म्हणून गावचा विकास झाला. पाच हजार लोकांकडून आम्ही घेतो, पण लोकाला काय सुविधा देतो बघा, विश्वास बसणार नाही तुमचा. माझ्या इथे चार नळातून पाणी येतं एका घराला, चार नळातून. जुन्या भांड्याचा नळ वेगळा, जायकवाडी धरणावर नेलेलं पाणी वेगळं. जायकवाडी धरणातलं पाणी तिसऱ्या मजल्यावर जातं बगर मोटरचं. बाईनं खाली नाही यायचं, पाण्यावर जायचं. तिसरं पाणी हे आरोचं वीस लिटरची बाटल एका घराला रोज प्यायला, फिल्टर पाणी वीस लिटर एका घराला. कोणत्या पाण्याला पैसे लागत नाही, चारही पाणी फुकट. आणि चौथं पाणी हे पहाटे पाच ते आठ आंघोळीला गरम पाणी येतं अख्ख्या गावच्या नळाला. बाईनं चुलीवर पाणी तापायचं नाही. नवरा म्हणला मला आंघोळ करायची, बाई नळाकडे बोट करते, तो नळ आणि तू करशील तर कर, नाही तर तसाच मर. हा नळाला गरम येतो म्हणल्यावर बायकोचा विशेष कुठे आला गरम करून द्यायचा. चार प्रकारचं पाणी आहे. आमची पिठाची गिरणी आहे, वर्षभर दळण फुकट, किती दळून न्या, लग्न करा, साखरपुडे करा, बैलाचा भरडा करा, एकदा पाच हजार भरले कशालाच पैसे लागत नाही. दहा मसनी घेतल्या आमच्या ग्रामपंचायतनं, छोट्या छोट्या दहा, लोकांना फुकट आहे दही मसनी. मसनी कशाची आहे? शेवाय करणं, पापड करणं, बटाटा चिप्स करणं, धने पावडर करणं, मिरची पावडर करणं, हळद पावडर करणं, सगळ्या प्रकारच्या डाळी करून देणं, गोडतेल करून देणं, ऊसाचा रस काढून देणं, मोटरसायकल फोर व्हीलरमध्ये हवा भरून देणं, दाहीच्या दाही मसनी वर्षभर फुकट आहे. एकदा पाच हजार भरले का राजा झाला. कचरा आम्ही लोकांच्या घरून आणतो, दोन बकेट दिला त्यांना, कचरा घरी ठेवा, आमचे माणसं जाईन, आमचे शिपाई जाईन, आमचं ट्रॅक्टर जाईन, कचरा घेऊन येईन, त्याचं खत करतो, प्लास्टिक वेगळं घेतो, ते खत पुन्हा शेतकऱ्याला देतो. लय करून लय लोक प्लास्टिक असं भेसळ करते, याच्यात त्याच्यात टाकते, ऐकत नाही. लय सांगून पाहिलं पण लोक ऐकत नाही. मग दोन वर्षांनी आम्ही काय केलं बीडीओ साहेब, आता घरातलं जुनं प्लास्टिक पंधरा रुपये किलोने घेतो इकात, एक तुकडा फेकत नाही लोक आता, पंधरा रुपये किलो आहे ना, जपू जपू ठेवते. काय काय बाया एवढ्या हुशार झाल्या, तिचं तिचं तर ठेवतीच, पण शेजारीन घरी नसली तर तिचं उचलून ठेवते, पंधरा रुपये किलो आहे ना, काय पाहिजे. मग या गावातले रानडुकरं सांभाळायला सरपंच जरा हरामी लागतो. मला काय काही लोक काय म्हणते, आमचा सरपंच लय चांगला आहे. म्हणलं नुसतं चांगला असून काय कामाचं नाही, दूध देतो का? दूध द्यायला तर कामाचं नाही तर काय कामाचं चांगला. तुकाराम महाराज चांगले होते, छत्रपती शिवाजी महाराज चांगले होते, दोघात तुलना करू नये.
म्हणजे पाप आहे, पण करायचंच ठरलं तर कोणी म्हणन दोघात जगद्गुरु तुकाराम महाराज श्रेष्ठ आहे का नाही? मग माझा प्रश्न असा आहे, औरंगजेबानं छत्रपती शिवाजींच्या ऐवजी तुकाराम महाराजाला आग्र्याला अटक केली असती तर ते सुटून आले असते का? ते तिथेच विठ्ठल विठ्ठल करीत बसले असते, जवळ ठेवायचं तोवर ठेव म्हणले असते. सुटून यायला ओरिजिनल छत्रपती लागतो, ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. तसंच काम सरपंचाचं आहे. साम दाम त्याला सापडायची, इथं ग्रामसेवक आठ आठ दिवस सापडत नाही, अनंत कोटी ब्रह्मांड नायक सापडायचं कुठून सापडायचं आम्ही? मग त्याला सापडायला काय पर्याय आमच्यापाशी? आमच्यापाशी एकच पर्याय आहे, अनंत कोटी ब्रह्मांड नायक तुम्हाला सापडायचा असेल तर अशा अनाथ पोराचा सांभाळ करा, अशा म्हाताऱ्या लोकांचा, आई वडिलांचा, गावातल्या निराधार लोकांचा सत्कार करा, त्यांना खाया प्यायला द्या, त्यांना जीव लावा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक होऊन चालत येईन इथं, त्याला तिकडे जाऊन सापायची गरज नाही, तो इथं येईन ना. मग बघा, सगळ्यात श्री श्रीकृष्णाला सगळ्यात कोणता मित्र आवडत होता तर सुदामा. कारण काय? तेच, कारण गोर गरिबात दीन दलितात देव आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, यांच्यात आपला देव आहे. उगा मोठेपणासाठी मोठेपणा करायचा, आपलंही नाव नाश करायचं आणि दुसऱ्याचंही करायचं आणि समाजाचंही वाटोळं करायचं, याच्यात काही अर्थ नाही. म्हणून जे समाज सुधारक लोक आहे, जे कीर्तनकार लोक आहे, गुरुजी आहे, प्राध्यापक आहे, राजकारणी लोक आहे, यांनी समाजाला चांगली ट्रीटमेंट दिली पाहिजे, चांगली शिकवणूक दिली पाहिजे. त्यातल्या त्यात खेड्यातल्या लोकांना शेतकऱ्याला शिकवणं खूप गरजेचं आहे. खेड्यातला समाज लई साधा आहे, तुम्ही काही सांगा त्याला ऐकतो साहेब, तो सांगणारा गुरुजी तसं पाहिजे. बघा, आपण सगळे इथे बसलो, ते पूजा करताना एक गुरुजी सांगतो, म्हणा मम, म्हणला मम, लाव डोळ्याला पाणी, लावलं डोळ्याला पाणी, कोणालाच माहित नाही डोळ्याला पाणी काऊन लावायचं आणि मम काऊन म्हणायचं, काय नाही, गुरुजी सांगतो म्हणून ऐकायचं. काय काय गुरुजी असा असा अंगठा करून पाणी टाक म्हणते, टाकते लोक, त्याला काही त्याचा अर्थ माहित नाही. सांगणारा गुरुजी तसं पाहिजे. म्हणून ह्या समाजाला, खेड्यातल्या अडाणी लोकाला या गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. आणि जर लहानपणापासून सुरुवातीपासून त्यांना चांगले धडे असे मिळाले, आत्ता इथे शाळेतल्या काही विद्यार्थ्यांचा सत्कार केला, चांगलं मार्क पडणाऱ्या, चांगलं काम करणाऱ्या, तर लहानपणापासून त्यांना ती ऊर्जा मिळू शकते, भविष्यात ती काहीतरी करू शकते. यासाठी इथल्या सरांना, प्राध्यापकांना, शाळेच्या प्रमुखांना माझी विनंती, त्यांनी मला शाळेविषयी खूप माहिती दिली. पुस्तकी ज्ञान शिकवता शिकवता सामाजिक ज्ञान शिकवणं सुद्धा समाजाला, या विद्यार्थ्यांना गरजेचं आहे. पुढे मोठे झाल्यावर काय करायचे, कसं वागायचं, उद्योग कसं करायचा, धंदे कसे करायचे, समाजात कसं वागायचं, हे शिक्षण पण त्यांना देणं गरजेचं आहे. त्यासाठी मला आल्यावर माहिती मिळाली महाराजाला तर कधी वेळ राहत नाही, बारा महिने बाहेरच आहे. पण जर असले एखाद दिवशी घरी तर अजूनही ती पोराच्या वर्गात जाऊन क्लास घेते म्हणे, त्यांना एक एक तास त्यांना शिकवते म्हणे. म्हणजे हा जो काय आतून जे आलेला भाव आहे ना, याला कुठेही चॅलेंज नाही. असं फार कमी ठिकाणी घडत असतं. म्हणजे ज्यांची वाट पाहायला अख्खा महाराष्ट्र तरसतोय, एक घंटा बोलायसाठी एक एक वर्षांनी तारखा आधी बुक केल्या जात्या, तो महाराज लहान लहान पोरात, दुसऱ्याच्या पोरात, टाकून दिलेल्या पोरात एक तास घालायसाठी तडफडतो. याचा अर्थ याच्यावरूनच जीवनाचा आनंद माणसाला कळला पाहिजे की खरं जीवन कशात आहे, खरं सुख कशात आहे, हे कळलं पाहिजे हो. याच्यात फार आनंद आहे. महाराज, मला इथे तुम्ही बोलावलं, माझी या परिसरातील लोकाला, सरपंचाला, विद्यार्थ्याला, शिक्षकाला माझी हात जोडून विनंती आहे की मी बोललेल्या या पाच सहा गोष्टीवर लक्ष द्या. झाडं भरपूर लावा, फळाचे लावा, पाणी स्वच्छ प्या, मुलांना शिकवा, गावात स्वच्छता ठेवा आणि म्हाताऱ्या माणसाला जीव लावा किंवा त्यांच्याजवळ काही नसेल तर सांभाळा. पाणी अनेक रूपाने खराब झालं, ड्रेनेजचं पाणी सोडलं, कारखान्याचं पाणी सोडलं, पिकावर औषध मारलं वाहून गेलं, संडासचं पाणी वाहून गेलं, म्हातारं वारलं, राख भरली, पाण्यात नेऊन टाकलं, पाणी खराब झालं ना. राख, मला वाटतं म्हाताऱ्याची राख पाण्यात नाही टाकायला पाहिजे, पण लोकांना काय सांग, कसं सांगावं आता. माझी आई वारली, चार वर्ष झाले, मी नाही टाकलं. पाच खड्डे केले, पाच खड्ड्यात थोडी थोडी राख टाकली, पाच झाडं लावले त्या खड्ड्यात, पाणी घातलं, आईची आठवण राहिली, पाच झाडं शिकलगले, पर्यावरण झालं, पाणी खराब व्हायचं वाचलं, जर नेऊन टाकायचे पाचशे रुपये वाचले. किती सोपं आहे. माझं म्हणणं असं आहे पोराहो, इथं जमलेल्या लोकाला तुमच्या वडिलाची ती राख आहे, एक ग्राम भर घेतली, एक ग्राम, फक्त एक ग्राम गिलासभर पाण्यात टाकली आणि तुम्हाला प्यायला दिली, पी भाऊ तुझ्या बापाचं आहे, तर कोणी पेन का? पेन नाही पिणार. एखाद्या बाईला म्हणलं पी मावशी तुझ्या नवऱ्याचं आहे, एवढे एवढे राख, कोणी पिणार नाही. मग आम्हाला एक ग्राम आमच्या नवऱ्याचं बापाचं चालत नाही, लोकांच्या पाण्यात पोतभर नेऊन टाकतो तेव्हा लाज कशी वाटत नाही? लोकांचं पाणी प्यायचं आहे ना ते. म्हणून जे काही चांगलं शास्त्र आहे जुनाचे, चांगल्या प्रथा आहे त्या ठेवा, पण आजच्या घडीला ज्या प्रथा बाद झाल्या किंवा ज्यांची गरज नाही अशा बंद केल्या पाहिजे. पूर्वी माणूस घाबरत होता, त्याला कोणीतरी गुरुजीने सांगितलं की बाबा, त्यानं विचारलं असेल गुरुजीला, यार राखेचं काय करू, मग ते त्यावेळेस म्हणलं बाबा गंगात नेऊन टाकन आंघोळ कर. म्हातारे पहिले लोक घाबरत होते ना, म्हणून ती प्रथा चालू झाली. पण त्यावेळेस नद्या दोन्ही थड्या वाहत होत्या, आता नद्या वाहत नाही, जागोजागी अडवल्या. आज तुम्ही नेऊन टाकलं तर उद्या नळावटी तुम्हाला प्यायला येतं, नद्या अडवल्या गेल्या ना. म्हणून काळानुरूप बदल केला पाहिजे. तसेच झाडं भरपूर लावा पोरा हो.
दोन मिनिटं तुमच्याशी बोलतो. एका माणसाला चार झाडं लागते जगायला. किती? चार. ऑक्सिजन एका माणसाला चार झाडाचा. तुमच्या गावची पाहिजे जनतेच्या, तुमच्या गावची जर दोन हजार लोकसंख्या असेल तर झाडं पाहिजे आठ हजार. किती? आठ हजार.